मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, विधानसभा निवडणुकींचं बिगुल हे आता काही दिवसातच फुंकणार आहे, वाजणार आहे. साधारणतः पुढच्या महिन्यात पंधरा तारखेच्या पर्यंत निवडणुकांच्या तारखा जाहीर होऊ शकतात असं आता बोललं जाऊ लागलेलं आहे. जर का आपण त्याचा विचार केला तर इथून पुढे केवळ एक महिना तारखा जाहीर होण्यात आहे आणि त्यानंतर साधारणतः एक ते दीड महिन्यात महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार येऊ शकतं. आता महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार कुणाचं येऊ शकतं, तर आपण जर विचार केला तर महाराष्ट्रात असे काही मतदारसंघ आहेत ज्यामध्ये लढती ह्या अत्यंत चुरशीच्या होतील आणि त्यातले काही मतदारसंघ हे पुणे जिल्ह्यामध्ये आहेत, नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत, अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहेत, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहेत. तर अशा काही मतदारसंघांचा आढावा थोडक्यात आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. सगळ्यात सुरुवातीला आपण विचार करूयात छत्रपती संभाजीनगरमधल्या सिल्लोड विधानसभा मतदारसंघाचा. मंडळी, सिल्लोड हा विधानसभा मतदारसंघ असा आहे जो लोकसभेला जालना लोकसभा मतदारसंघात येतो, परंतु तो मतदारसंघ छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्याचा मतदारसंघ आहे. आता सिल्लोड विधानसभा मतदारसंघ लोकसभेला जालना लोकसभा मतदारसंघात येत असल्यामुळे या लोकसभा मतदारसंघातील सिल्लोड हा विधानसभेचा मतदारसंघ गेली कित्येक वर्ष हा अब्दुल सत्तार यांच्या ताब्यामध्ये आहे. पण यावेळेस अब्दुल सत्तार यांचा छुपा पाठिंबा हा कल्याण काळे यांना होता आणि त्यामुळे रावसाहेब दानवे यांचा पराभव झाला अशा बातम्या मध्यंतरी आल्या. शिवसेनेसोबत आपला प्रासंगिक करार आहे असं म्हणणारे अब्दुल सत्तार हे वाऱ्याचा वेग ओळखतात. वारं कुठल्या दिशेने धावतंय किंवा विजयी वारं कुठे आहे हे अब्दुल सत्तार ओळखतात. त्यामुळे ते नेहमी जिंकणाऱ्या घोड्यावरच पैसे लावतात असं म्हणायला हरकत नाही आणि तशी कृती त्यांनी मागील काही टर्ममध्ये केल्याचं आपल्याला जाणवत असेल. ते मूळचे काँग्रेसचे होते, त्यानंतर त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला, शिवसेनेमधनं ते विजयी झाले, नंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत आले आणि आता ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि पालकमंत्री या नात्याने त्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. आता मनोज जरांगे पाटील यांची भेट का घेतली आहे, आगामी विधानसभेवरती याचे काय परिणाम होऊ शकतात आणि प्रासंगी अब्दुल सत्तार हे मनोज जरांगे यांच्यासोबत जाऊन सिल्लोड विधानसभेची निवडणूक लढतील का? कारण सध्याचं जे वारं आहे ते जर वारं आपण पाहिलं तर एका पक्षाचे दोन पक्ष झालेले आहेत आणि त्यामुळे प्रचंड स्पर्धा ही समोर उभी ठाकलेली आहे. तशीच स्पर्धा ही इतर मतदारसंघांमध्ये देखील आहे. तर छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधनं आता दोनही बडे नेते जे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते ते दोनही नेते आता वरिष्ठ झालेले आहेत, वरच्या पातळीवर गेलेले आहेत. ते कसे? तर कल्याण काळे हे आता जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार झालेले आहेत, त्यामुळे ते लोकसभेमध्ये आहेत. काँग्रेसकडनं ही जागा रिकामी झाली आहे. तर भाजपकडनं हरिभाऊ बागडे यांना राजस्थानचं राज्यपालपद देण्यात आलेलं आहे. त्यामुळे मंडळी आपल्याला आठवत असेल, जालना लोकसभा मतदारसंघामधून अपक्ष पद्धतीनं निवडणूक लढणारे मंगेश साबळे हे आता पूर्ण तयारी फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधनं करतायत असं काही दिवसांपूर्वी त्यांच्या फेसबुकच्या पोस्टवरनं लक्षात घेण्यासारखं आहे. त्याचबरोबर या ठिकाणाहून विजय औताडे हे देखील भाजपकडनं आग्रही असल्याचं समजतं. ते हरिभाऊ बागडे यांचे जवळचे मानले जातात, निकटवर्तीय मानले जातात. त्याचबरोबर अनुराधा चव्हाण ह्या दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये किंगमेकर ठरलेल्या होत्या. त्या देखील आता या दोन हजार चोवीसच्या फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधनं इच्छुक असल्याच्या बातम्या समोर येतात. तसे पोस्टर्स त्यांचे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये लावण्यात आलेल्या आहेत. तर दोन हजार एकोणावीसला कल्याण काळे यांचा जो पराभव झाला होता त्या पराभवामध्ये मेन स्ट्रीम आणि महत्त्वाचं काम जे बजावलेलं होतं ते अनुराधाताई चव्हाण यांनी बजावलेलं होतं. यावेळेस कल्याण काळे यांना जो निसटता पराभव विधानसभेला पत्करावा लागला होता आणि हरिभाऊ बागडे यांचा जो विजय झाला होता या विजयाच्या शिल्पकार या अनुराधाताई चव्हाण ह्या राहिलेल्या होत्या. आता देखील दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण जर तसं पाहायला गेलं तर जी मतांची विभागणी झालेली आहे आणि त्या मतांच्या विभागणीचा फटका हा रावसाहेब दानवे यांना बसलेला आहे, त्यामुळे कल्याण काळे यांचा लोकसभेमध्ये विजय हा निश्चित झालेला आहे. आता ज्यांच्यामुळे हा फटका बसला आहे ते म्हणजे मंगेश साबळे, कारण लाख दीड लाखांच्या वरती त्यांनी लोकसभेला मतदान हे मिळवलं होतं. आता अशी जर लढत या फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये झाली तर निश्चितच यावेळेस देखील मंगेश साबळे यांचं पारडं हे जड होताना आपल्याला दिसू शकतं. मंगेश साबळे यांनी फुलंब्री, सिल्लोड, पैठण या विधानसभा क्षेत्रामधनं अगदी मोठ्या प्रमाणात मतदान मिळवलं होतं. तर आता फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधनं जर ते लढत असतील तर निश्चितच यावेळेस काँग्रेसचे जे उमेदवार असतील त्या उमेदवाराला आणि भाजपचे जे इच्छुक उमेदवार असतील त्या दोनही उमेदवारांना मंगेश साबळे हे टफ देऊ शकतात. आणि त्यातल्या त्यात या मतविभागणीचा फायदा आणि फटका हा कुणाला बसू शकतो हे देखील काही आकडेवारीच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. लोकसभेला विधानसभा निहाय लीड कुणाला मिळालं होतं या अनुषंगाने ही आकडेवारी आपण जाणून घेऊयात.
जालन्यातून दानवेंना त्र्याऐंशी हजार नऊशे सहासष्ट तर काळेंना त्र्याण्णव हजार सातशे छप्पन्न, बदनापूरमधनं एक लाख दोन हजार नऊशे एकोणसाठ काळेंना तर एकोणऐंशी हजार चारशे अठ्ठ्याहत्तर दानवेंना. त्यानंतर सिल्लोडमधनं एक लाख एक हजार सदतीस काळेंना तर त्र्याहत्तर हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर हे दानवेंना. पैठणमधनं पंच्याण्णव हजार एकोणावीस काळेंना तर सदुसष्ट हजार एकशे त्रेसष्ट दानवेंना.
तर मंडळी, ही आकडेवारी आपण पाहिली आहे. फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधनं निश्चितच कल्याण काळे यांना जास्तीचं मतदान झालं होतं, लीड त्यांचा चांगला होता. त्यामुळे ज्या भागातनं काँग्रेसला या ठिकाणी लीड मिळालेलं आहे त्या विधानसभा मतदारसंघामधनं काँग्रेस आपला उमेदवार हा ताकदीचा देणार. मग आता मंगेश साबळे यांनी जर काँग्रेसची वाट धरली, काँग्रेसकडनं त्यांना तिकीट देण्यात कल्याण काळे यशस्वी ठरले तर ही विधानसभा जिंकणं मंगेश साबळे यांना सहज सोपं होऊ शकतं. परंतु काँग्रेसचे जे पूर्वीचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ते देखील या फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत. त्यांना डावलून एका नवख्या उमेदवाराला तिकीट देणं हे पक्षश्रेष्ठींसाठी देखील अडचणीचं ठरणार आहे. त्यामुळे मंगेश साबळे हे पुन्हा एकदा अपक्ष पद्धतीनंच लढतील का, एखाद्या मोठ्या पक्षाकडनं उमेदवारी मागतील आणि मग ती निवडणूक लढतील? या संपूर्ण गोष्टींचा आढावा हा आपण घेण्याचा प्रयत्न करतोय. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.